नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MIDC finance वाला चॅनलवर. मी तुमचा फायनान्स मित्र आणि आज मी आणणार आहे एक असा टॉपिक जो प्रत्येक महाराष्ट्रातील बहिणींच्या आयुष्यात क्रांती घडवू शकतो. कल्पना करा, दरमहा तुमच्या बँक खात्यात १५०० रुपये येतात, अगदी फ्री, आणि हे पैसे तुम्ही गुंतवून तुमचं भविष्य उज्ज्वल करू शकता. होय, मी बोलतोय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल. महाराष्ट्र सरकारची ही जबरदस्त योजना आहे जी लाखो महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देते. एक महत्त्वाची सूचना, 18 नोव्हेंबरपर्यंत e-KYC पूर्ण करा. जर तुम्ही कामगार महिला किंवा कोणतीही महिला जी कुटुंब चालवते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मी सांगणार आहे योजना काय आहे आणि योजनेचे फायदे काय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे १५०० रुपये तुम्ही कसे गुंतवू शकता, जेणेकरून तुम्ही लाखोंचे रिटर्न्स मिळवू शकता, जसे की mutual funds, stocks, post office किंवा सेव्हिंग अकाउंट. सगळं कव्हर करणार आहे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि चला सुरू करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे काय? ही योजना 28 जून 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने सुरू केली. उद्देश फक्त एक, महाराष्ट्रातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त करणं. दरमहा १५०० रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये थेट तुमच्या बँक खात्यात. ही रक्कम तुम्ही कशासाठी वापरू शकता? जसे की आरोग्य, शिक्षण, कुटुंबाची काळजी किंवा अगदी गुंतवणुकीसाठी. सरकार म्हणतंय, बहिणींनो, हे पैसे तुमच्या भविष्य बांधण्यासाठी वापरा. 2025 पर्यंत लाखो महिलांनी अर्ज केलेत आणि आता e-KYC अनिवार्य झाली. या योजनेचा फायदा काय? तुमचा आर्थिक ताण कमी होईल, तुम्ही स्वावलंबी व्हाल. उदाहरणार्थ, एका बहिणीने सांगितले, हे पैसे आल्यापासून मी माझ्या मुलीच्या शाळेची फी भरू शकते. दरमहा १५०० रुपये तुमच्या खात्यात येत आहेत. या पैशांनी तुम्ही बाजारात जाऊन कपडे खरेदी करू शकता किंवा गुंतवणूक करू शकता. एक तुम्हाला मी स्टोरी सांगतोय. पुण्यातील एक बहीण राधाताई, त्यांनी हे पैसे वापरून घराची छोटी दुरुस्ती केली आणि मुलाच्या कॉलेजची फी भरण्यात मदत झाली. आता त्या सशक्त झाल्यात. पण आपल्या व्हिडिओचा मुख्य उद्देश काय आहे की तुम्ही हे १५०० रुपयेची गुंतवणूक करा, जसे की mutual funds, stocks, post office किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये. मी सगळं सांगणार आहे. मित्रांनो, ही योजना फक्त पैसे देणारी नाही, तर गुंतवणुकीची मोठी संधी आहे.
१५०० रुपये तुम्हाला जरी छोटे वाटत असले, पण तुम्ही हेच १५०० रुपये नियमित गुंतवले तर तुम्ही लाखो रुपये मिळवू शकता. मी MIDC फायनान्सवाला तुम्हाला 7 सोप्या टिप्स सांगणार आहे, ज्यात म्युच्युअल फंड्स, स्टॉक मार्केट आणि पोस्ट ऑफिस आणि बँक स्कीमचा समावेश आहे. पहिली टिप्स, सेव्हिंग अकाउंट. सुरुवातीला बँकेत ठेवा, 3 ते 4% व्याज मिळेल. उदाहरण, १५०० गुणिले 12 म्हणजे 18,000 रुपये वर्षाला. त्याच्यावर तुम्हाला 600 ते 700 रुपये व्याज मिळू शकतो. दुसरी टिप्स, फिक्स डिपॉझिट. 6 महिने किंवा एक वर्षासाठी FDमध्ये टाका. 6 ते 7% रिटर्न मिळतील. जर 5 वर्षे केले तर कंपाऊंडिंगने 1 लाखापर्यंत पोहोचवू शकता. तिसरी टीप, पोस्ट ऑफिस स्कीम. RD किंवा NSC करा. सरकारची गॅरंटी, 7% व्याज. महिलांसाठी स्पेशल. दरमहा 1500 टाकून 5 वर्षात 1.5 लाखापर्यंत पोचतील. चौथी टीप, SIP in mutual funds. दरमहा 1500 रुपयांची SIP सुरू करा. 10 ते 12% रिटर्न अपेक्षित. उदाहरण, 5 वर्षात 1.5 लाख गुंतवले तर तुम्ही 1,80,000पर्यंत मिळवू शकता. पाचवी टिप्स, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवा. नवशिक्यांसाठी इंडेक्स फंड्स किंवा ब्ल्यू चिप स्टॉक्स, जसं रिलायन्स, TCS. 12 ते 15% रिटर्न शक्य, पण रिस्क जास्त. सुरुवातीला 500 रुपये स्टॉकमध्ये गुंतवा आणि 1000 रुपये SIPमध्ये गुंतवा. डीमॅट अकाउंट उघडा आणि SEBI register broker निवडा. पण सावधान, मार्केट व्हॅल्यू डाऊन होऊ शकते. लाँग टर्मसाठी गोल्ड ठेवा. सहावी टीप, गोल्ड किंवा इन्शुरन्स. छोट्या प्रमाणात सोन्याची गुंतवणूक करा किंवा टर्म इन्शुरन्स करा. सातवी टीप, PPF किंवा NSC. Tax free, 7.1% व्याज. महिलांसाठी परफेक्ट लाँग टर्म सेव्हिंग. पण सावधान, रिस्की शेअर्स टाळा. मी सल्ला देतो, फायनान्शियल ॲडवायझरशी बोलून सुरू करा. कल्पना करा, 10 वर्षात तुमच्याकडे 5 लाखांची बचत झालेली असेल. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमचं आर्थिक स्वातंत्र्याची गुरुकिल्ली आहे. अर्ज करा, eKYC पूर्ण करा आणि 1500 रुपये गुंतवा. भविष्य उज्ज्वल होईल. म्युच्युअल, स्टॉक्स किंवा पोस्ट ऑफिस, तुमच्या रिस्कनुसार निवडा. MIDC फायनान्सवालावर नेहमी असे फायनान्स टिप्स मिळतील. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कशात पैसे गुंतवले आहेत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.